नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, दिवाळीची सुट्टी आणि या सुट्टीमध्ये आमचे गेट टुगेदर होतं, तर त्याचप्रमाणे गेट टुगेदर थोडंसं पोस्टपोन झालेलं आहे. परंतु सर्व मित्र आम्ही आता अहमदनगर, अहिल्यानगर या ठिकाणी आम्ही फिरायला जात आहोत. तर या सर्व मित्रांचा तुम्हाला मी परिचय करून देतो. तर हे पहा मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत. ही एक गाडी आहे आणि ही एक गाडी आहे आमची. हे आमचे युवा उद्योजक सोमनाथ सटले, राहुल आप्पा Ghungrad, हे आमचे स्वप्नील थिटे, शिवाजी Ghungrad, हे आमचे गावचे सरपंच, हे आमचे सुशील थिटे डॉक्टर. तर हे पहा मित्रांनो, आता आम्ही पाथर्डी शहरामध्ये आलेलो आहोत. तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. या ठिकाणावरून आम्ही अहिल्यानगरसाठी रवाना होत आहोत. हे पहा, संपूर्ण शहर दाखवतो तुम्हाला. हे आमचे आप्पा फोटोग्राफर, निगमानंद फोटोग्राफी आहे त्यांची. ते सुद्धा ऑर्डर वगैरे स्वीकारल्या जातील. तर हे पहा मित्रांनो, आता आम्ही करंजी घाट या ठिकाणी आलेलो आहोत. हे बघा, पवनचक्की वगैरे दाखवतो तुम्हाला. हे पहा, समोर पवनचक्क्या वगैरे आहे. हे पहा, वातावरण सुद्धा एवढं छान आहे आणि सध्या जोरदार पाऊस सुद्धा सुरू आहे. शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये सध्या नुकसान होत आहे. तर मित्रांनो, आता आपण करंजी घाटामध्ये आहोत. अतिशय प्रसिद्ध असा हा घाट आहे, पाथर्डी टू नगर असा हा करंजी घाट आहे. तर तुम्हाला हा मी संपूर्ण घाट पण दाखवतो आणि याच घाटामधून आपल्याला पुढे पुणे, मुंबई किंवा तुम्ही कोल्हापूरला सुद्धा पुढून जाऊ शकता.
पुण्याकडे जातो.
असा हा घाट आहे. तर पहा, अतिशय वळणी रस्ता आहे हा. पवनचक्क्या सुद्धा बघा.
ज्या पवनचक्क्यापासून वीज निर्मिती होती.
या पवनचक्क्यापासून अखंड महाराष्ट्र आणि कर्नाटकपर्यंत सुद्धा वीज निर्मिती पोहोच झालेली आहे. हा पहा, संपूर्ण तुम्हाला घाट सुद्धा दाखवतो मी.
इथं काही आनंद घेतात का?
हे पहा, समोर पवनचक्क्या, काही लोक आनंद सुद्धा घेतात या ठिकाणी.
हे आनंद घेत आहे.
अतिशय प्रसिद्ध असा हा घाट आहे.
आता येणारं वळण हे सगळ्यात
आता येणारं वळण हे सर्वात घातक वळण म्हणून प्रसिद्ध आहे.
या घाटातलं.
या घाटामधलं हे सर्वात प्रसिद्ध आणि सर्वात घातक असे वळण आहे,
धोकादायक
धोकादायक
असं हा वळण.
हे पहा वळण. आणि तेवढंच समोर बघा पवनचक्क्या सुद्धा दिसत आहेत. या संपूर्ण घाटामध्ये पवनचक्क्या आहेत, त्यापासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये वीज निर्मिती होते.
वळण नीट आलं.
ते तीच गावात पाहिजे होते.
तर मित्रांनो, अगदी या घाटाच्या पायथ्याशीच तिसगाव म्हणून एक गाव आहे, ते गावसुद्धा तुम्हाला मी दाखवेल. त्या गावाचा एक इतिहास आहे मित्रांनो. ज्यावेळेस आदिलशाही होती आणि निजामशाही होती त्यावेळेस ज्यावेळेस शत्रू यायचे त्यावेळेस या तिसगावमध्ये त्यांना अडवलं जायचं. जे आदिलशाही आणि निजामशाहीचे जे शत्रू यायचे त्या शत्रूंना अडवण्यासाठी या गावामध्ये तीस वेशी केल्या होत्या आणि त्या तीस वेशीमध्ये त्यांना अडवलं जायचं, त्यामुळे या गावाचं नाव तिसगाव पडलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण हा जो घाट बघतोय या घाटाच्या अगदी पायथ्याशी आहे आणि ते गाव तिसगाव हे सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. तत्पूर्वी आपण हा संपूर्ण घाट पाहूया. अतिशय नागमोडी असा हा घाट आहे. महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण भारतामध्ये सुद्धा या घाटाचं प्रसिद्धी आहे. पहा, अतिशय नागमोडी असे रस्ते आहेत. पवनचक्की सुद्धा पहा समोर.
आता मेळीने बरोबर
ओके.
पहा, अतिशय नागमोडी असा रस्ता आहे हा.
घाट समाप्तीच्या दिशेने चालला.
आता आपण घाट समाप्तीच्या दिशेने निघालेलो आहोत. तर मित्रांनो, हा घाट साधारणतः एक पाच ते सहा किलोमीटर एवढा घाट आहे, पण अतिशय भयावह असा हा घाट प्रवास आहे. तर आपण तो घाट प्रवास आत्तापर्यंत आपण केलेला आहे. अतिशय भयावह असा हा घाट प्रवास आहे.
तर मित्रांनो हे बघा, धन्यवाद, घाट समाप्त. या ठिकाणी हा घाट समाप्त झालेला आहे. तर मित्रांनो हे मराठवाडी हे गाव आहे. तर हे पहा मित्रांनो, आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघामधलं हे शेवटचं गाव आहे. जरी आपण पाथर्डी तालुका म्हणजे नगर जिल्ह्यामधलं जरी गाव आपण असोल तरीसुद्धा हे जे गाव आहे हे आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामधलं म्हणजेच बीड जिल्ह्यातलं हे गाव आहे. मराठवाडी या गावाचं नाव आहे. तर आपण त्या गावामध्ये आलेलो आहोत. गावचे प्रथम नागरिक सतीश महाराज सरपंच, भेळ खाण्याचा आनंद. तर हे पहा मित्रांनो, मराठवाडी हे गाव आहे. हे बीड जिल्ह्यामधील आष्टी या तालुक्यामध्ये हे गाव येतं. तर हे पहा मित्रांनो, आपण आता अहिल्यानगर बायपासला आहोत. आमचे सगळे मित्रमंडळी आहेत. हे बघा, अहिल्यानगर बायपास आहे हा. तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही रिसॉर्टला आलेलो आहोत. हे संपूर्ण तुम्हाला रिसॉर्ट वगैरे दाखवतो, आतमध्ये गेल्यानंतर तेही सर्व दाखवतो. पण बघा, अगदी माळरानाचं ठिकाण असल्यासारखं आहे. हे पहा, अगदी डोंगर भाग आहे, परंतु हा अतिशय प्रसिद्ध असा रिसॉर्ट आहे. हे पहा, गाड्या पण बघा, भरपूर गाड्या आहेत. तर मित्रांनो, आम्ही हा रिसॉर्ट केलेला आहे. तर या रिसॉर्टमध्ये आम्ही आता एंट्री करतोय. तर पहा, असा रिसॉर्ट आहे आणि हा आमचा चेंजिंग रूम आहे. तर हे पहा, अतिशय व्ही आय पी अशी हा सिस्टम आहे सर्व. पहा, या ठिकाणी सुद्धा एक रूम आहे आमची. तर तुम्हाला रिसॉर्ट वगैरे पण दाखवतो, तत्पूर्वी हे तुम्हाला सगळं रूम पण दाखवतो. हे आमचं दुसरं बेडरूम आहे, ए सी रूम आहे. अतिशय व्ही आय पी असा हा बेडरूम आहे. पहा मित्रांनो, तर हे पहा मित्रांनो, अतिशय भव्यदिव्य असं वातावरण आहे हे पहा. आणि हे पहा, या ठिकाणी आम्हाला स्विमिंगसाठी हा रिसॉर्ट आहे. हे पहा, संपूर्ण रिसॉर्ट पहा. या ठिकाणी आता आम्ही स्विमिंग करणार आहोत.
अतिशय थंड वातावरण आहे, तरी देखील आम्ही या ठिकाणी आता स्विमिंग वगैरे करणार आहोत. आमचे सगळे मित्रमंडळी आहेत. अतिशय बघा वातावरण बघा फक्त. हे पहा मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे आणि पहा आम्हाला आंघोळीसाठी जेल वगैरे आणलेलं आहे, डेंटल किट पूर्ण आणलेलं आहे आणि त्यानंतर हे टॉवेलसुद्धा नवीन वगैरे दिलेले आहेत. तर हे पहा मित्रांनो, आता आम्ही अरणगाव या ठिकाणी आहोत. तर या ठिकाणावरनं आम्ही पुढे जायला निघणार आहोत. तर हा पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, हा इकडे जो जातो रस्ता तो पुणे दौंड या ठिकाणी जातो. हे पहा संपूर्ण ब्रिज दाखवतो तुम्हाला.